भावांनो, आता मी ज्यूस पित आहे आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे, तर प्लीज सपोर्ट करा. कुठे मम्मी ज्यूस?
हा.
ज्यूस कुठे?
त्या हंडीमध्ये ना.
हे आमचं फ्रीज कुठं?
ती गोल हंडी नाही का जन्माची त्याच्यात.
तर आता मम्मी म्हणली हंड्यामध्ये कोणत्या पाहूया. कुठे?
फ्रीजमध्ये आतमध्ये. हा, ती गोल जन्माची हंडी. घे, काचेचा ग्लास.
आता जिम करून आलो, आता ज्यूस पित आहे. ज्यूस दिसतो का? बीटचा ज्यूस आहे, हेल्थसाठी चांगला एकदम. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीनच चॅनल आहे. याच्या मागं आपण 6-1 महिन्यापूर्वी 2-3 व्हिडिओ टाकले होते आणि चांगले व्ह्यू आले ते, 200-250 व्ह्यू आले ते. तर आता आपण परत पहिल्यापासून व्हिडिओ बनवित आहे, तर त्याच्यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर आता ज्यूस घेतला आहे आपण, पिलो आणि आता हे परत ठेवून देऊ.